विजापूर नाका पोलीस ठाण्याकडील पोलीस शिपाई अमृत सुरवसे व पोलीस शिपाई सिद्धेश्वर स्वामी असे दोघे पोलीस स्टेशन हद्दीत रात्री गस्त घालत असताना दरम्यान पेट्रोलिंग करत असताना दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास कर्नाटक पासिंग असलेल्या दोन चारचाकी गाड्या एका मागोमाग एक वेगाने सोरेगावच्या रस्त्याने येत असताना दिसून आल्यानं सदर दोन्ही चारचाकी गाड्या टिकेकरवाडी रेल्वे ब्रिजच्या बोगद्याजवळ अडवून सदर दोन्ही गाड्यांची पाहणी केली असता त्यात दरोड्यास लागणारे साहित्य दिसून आल्यानं वरील दोन्ही पोलीस अंमलदार यांनी घरफोडीच्या अनुषंगानं रात्री गस्त घालत असता असलेले सहकारी पोलीस निरीक्षक Gaikwad, police head constable Ganesh Shirke व पोलीस शिपाई संतोष माने यांना सदर ठिकाणी बोलावून घेतलं व त्यानंतर सदर संशयित आठ इसमांना लागलीच त्यांनी ताब्यात घेऊन त्यांचं नाव पत्ता विचारला असता त्यांनी कर्नाटक येथून आले असल्याचं सांगितलं. त्या टोळीतील टोळी प्रमुख कनकमूर्ती गांडदेव गोंधळी, राहणार गांधीनगर, स्टार चौक, विजापूर यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता सांगितलं की आम्ही सर्वजण मिळून कुंभार येथे जाऊन आमच्या ओळखीचा हबीब सरदार पठाण, राहणार इंदिरानगर, कुंभारी याच्या मदतीने कुंभारी येथील अश्विनी हॉस्पिटल येथे दरोडा टाकण्यासाठी जात होतो असं सांगितल्याने त्याच्या ताब्यातून दरोड्यास लागणारे एक लोखंडी कटर, एक लाल रंगाची घरगुती गॅस टाकी, एक ऑक्सिजन गॅस टाकी, रबरी पाईपसह प्रेशर रेग्युलेटर गॅस कटर, एक लोखंडी कटावणी, एक लोखंडी पाना, एक ॲडजस्टेबल पाना, चार नवीन काळ्या रंगाचे टी शर्ट, एक जुना काळा टी शर्ट, चार तोंडाचे काळे मास्क, नऊ जोड रबरी पांढऱ्या रंगाचे हँडग्लोव्ज, एक काळ्या रंगाचा स्कार्फ, एक निळ्या रंगाचा सॅक, त्यामध्ये प्लास्टिकचे दोन धान्याचे रिकामी पोती, एक दुचाकी, दोन चारचाकी गाड्या, नऊ नग विविध कंपनीचे मोबाईल असे एकूण तेवीस लाख सहासष्ट हजार आठशे पन्नास इतका मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.